आमच्या घामाचे दाम आम्ही मागवतो, हे गायब आहे कुठं? हा जो विषय तुमच्या पातळीवर नंबर एकला तुम्ही आर जी डी साखर आयुक्त आणि कलेक्टर ऑफिस, आता तुमचं कलेक्टर ऑफिसशी कॉन्टॅक्ट आहे, तुमच्या सिनियर ते आहेत, तुम्ही कलेक्टरला सरळ सांगून द्या, या तालुक्यात जर कायदा सुव्यवस्था बिघडली तर ही जिम्मेदारी कारखाना संचालक आणि आर जी डी या तिघाच्या संगनमताने चाललेला खेळ आहे, याचा अर्थ असा होतो. आता तुम्हाला काय सांगायचं सांगा. आमची जनता ह्या बी मिनिटात पैसे घ्यायला तयार आहे, आम्हाला तुमची जप्ती नको आणि तुमचं काहीच नको. ती तुमचा कारखाना कुठं आम्ही कुठं उसा घालायचे तर घालू, हा आमचं म्हणणं आहे. ही तुमची प्रत.
पण गॅरंटी आहे का पैसे?
नाही नाही, थांबता कुठं तुम्ही?
नाही नाही
आठ महिने झाले ना, आठ महिने झाले.
एक मिनिट एक मिनिट साहेब साहेब जर समजा वीस नाही एकवीस तारखेपर्यंत, एकवीस तारखेला साहेब जर पैसे देत असतील तर आपण थांबू.
हे फक्त वेळ मारून न्यायचा टाइम आहे.
घ्या म्हणा साहेब, मला जबाबदारी घ्या म्हणा. आहे अशी पब्लिक कुठून जाते?
हा, त्या त्या त्याचा लाड झाला पण आता साहेबाचं म्हणण्यावर आपण एकवीस तारखेला ते वीस त्याला साहेब एकवीस दिला देत असले तर आपल्याला काय अडचण आहे?
नाही नाही, बरोबर ना साहेब?
आपल्याला पैसे पाहिजे, कोणी द्या.
तर तुम्ही वीस तारखे हवाल घेतात, आम्ही एकवीस तारखेपर्यंत थांबतात ना.
असे पंधरा पंधरा दिवसाचे आश्वासन खूप होऊन गेले.
नाही तर सगळे पब्लिक साहेब दार देऊन बसा नाही
हे मागच्या पंधरा दिवसापूर्वी आश्वासन दिलेलं आहे संघटनेला साखर संचालकांनी.
तर सगळ्याचे पैसे आहेत ना.
त्यांना शेती, त्यांची शेती पेरणीच्या त्यांचे खत मुदत त्यांनी कसे करायचे, त्यात कसं भागायचे?